नमस्कार मित्रांनो, मी गायत्री महाजन Gayatri Online Academy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत इंग्लिश ग्रामरचा एक छोटासा टॉपिक जो की खूप इम्पॉर्टंट आहे आणि अगदी साधी सोपी कन्सेप्ट आहे. माझं बघा, तुम्हाला खूप छान पद्धतीनं समजेल. ठीक आहे, कन्सेप्ट कशा पद्धतीने सांगते ती फक्त डोक्यात घ्या, तुम्हाला 100% खूप छान पद्धतीनं समजणार आहे. आता आजचा आपला टॉपिक आहे होमोनिम्स. आजचा आपला टॉपिक काय आहे? Homonyms. Homonyms म्हणजे काय रे? हा होमोनिम्स जो आहे हा एक कंपाऊंड वर्ड आहे जो की ग्रीक भाषेतून आलेला आहे. Homonyms, this is a compound word. आता बऱ्याच जणांच्या डोक्यात हाही प्रश्न असेल की कंपाऊंड वर्ड म्हणजे काय? तर कंपाऊंड वर्ड म्हणजे जेव्हा दोन शब्द एकत्र येऊन जुळतात तेव्हा त्यांना आपण काय म्हणतो? कंपाऊंड वर्ड म्हणतो. क्लिअर आहे? आता बघा, होमो हा एक शब्द आहे आणि निम्स हा एक शब्द आहे. या दोनही शब्दांना सेपरेट सेपरेट मिनिंग आहे, म्हणून त्याला काय म्हणतात? Homonyms. म्हणजेच काय? Compound word. For example, black board, white board. White एक वेगळा शब्द आहे, बोर्ड एक वेगळा शब्द आहे, ब्लॅक एक वेगळा शब्द आहे, बोर्ड एक वेगळा शब्द आहे, बरोबर आहे ना? तसंच होमवर्क, होम एक वेगळा शब्द आहे, वर्क एक वेगळा शब्द आहे, पण एकत्र येऊन त्यांचा एक वर्ड तयार होतोय, त्याला आपण कंपाऊंड वर्ड म्हणतो. मग होमोनिम सुद्धा एक कंपाऊंड वर्ड आहे जो की ग्रीक भाषेतून आलेला आहे. मग आता याचा मिनिंग जाणून घेऊया. होमो आणि निम्स. होमो म्हणजे काय रे? सेम. होमो म्हणजे काय? सेम, सारखे, बरोबर आहे. आणि निम्स म्हणजे काय? नेम, नाव. निम्स म्हणजे काय? नेम किंवा नाव, बरोबर आहे. मराठीमध्ये त्याला नाव म्हणतात, इंग्लिशमध्ये त्याला नेम म्हणतात. मग जे सारखे नावं आहेत, ज्यांचे उच्चार सारखे येत आहेत, ज्यांचे स्पेलिंग सारखे येत आहेत, त्यांना काय म्हणू आपण? Homonyms. पण आता कोणाला काय म्हणायचं आणि कोणाला काय म्हणायचं हा पण प्रश्न आहे की नाही? मग यासाठी त्याचे काय आहेत? दोन टाइप्स आहेत, बरोबर आहे. त्याचे दोन टाइप्स कुठले? पहिला आहे Homophones आणि दुसरा आहे Homographs. क्लिअर आहे? आता हे दोनही टाईप आपण डिटेलमध्ये विथ एक्झाम्पल समजून घेणार आहोत. कुठेही जाऊ नका, व्हिडिओ एंड पर्यंत बघत राहा. जाणून घेऊया होमोनिम्सचा पहिला टाईप, ज्यालाच की आपण म्हणतो Homophones. आता होमोफोन सुद्धा काय आहे? कंपाऊंड वर्ड आहे. बघा, होमो आणि फोन्स हे दोन शब्द एकत्र येऊन तयार झालेले आहे. आता होमो म्हणजे काय रे? सारखा. होमो म्हणजे काय? सारखा. आणि फोन्स म्हणजे काय? तुम्ही फोन करता की नाही? फोन केल्यानंतर काय येतो तुम्हाला तिकडनं? आवाज येतो. काय येतो? आवाज. मग फोन्स म्हणजे काय? आवाज, बरोबर आहे. फोनमधनं काय येतो? आवाज. म्हणजे ज्या शब्दांचा आवाज सारखा आहे त्यांना काय म्हणायचं? Homophones. कळलं नाही? कन्फ्यूज व्हायचं नाही, लक्ष द्या. होमो म्हणजे सेम, बरोबर आहे. सेम प्रोनाऊन्सिएशन म्हणजे जे बोलायला सारखे आहेत, जे वाचायला सारखे आहेत, ज्यांचा आवाज ऐकायला सारखा येतोय त्यांना म्हणायचं Homophones. त्यांना काय म्हणायचं? Homophones. क्लिअर आहे?
पुन्हा बघा, मग होमोफोन्स मध्ये काय सेम असणार आहे? आवाज सारखा असणार आहे, वाचायला सारखे असणार आहे, बरोबर आहे, पण लिहायला सारखे असणार नाही. म्हणजे same pronunciation but different spelling, म्हणजे त्याचं स्पेलिंग काय असणार आहे? वेगळं असणार आहे. म्हणजे असे शब्द जे वाचायला सारखे असतात, ऐकायला सारखे असतात, ज्याचं प्रोनाऊन्सिएशन, प्रोनाऊन्सिएशन म्हणजे काय रे? उच्चार. प्रोनाऊन्सिएशन म्हणजे काय? उच्चार. ज्याचा उच्चार सारखा असतो पण स्पेलिंग वेगळं असतं, त्याला म्हणायचं होमोफोन्स. त्याला काय म्हणायचं? Homophones. क्लिअर आहे सगळ्यांना? एक्झाम्पल बघूया. हेअर, हेअर, दोन्ही शब्द लिहिलेले आहे. याला हेअर वाचते, यालाही हेअर वाचते, पण बघा दोघांची स्पेलिंग काय आहे? वेगळे आहे. दोघांचा अर्थ सुद्धा काय आहे? वेगळा आहे. ठीक आहे. मग बघा HAIR, hair म्हणजे काय होतात रे? केस. हेअर म्हणजे काय होतात? केस. आणि HARE, hair म्हणजे काय होतं? ससा. माहिती आहे ना, ससा. आता EYE, I म्हणजे डोळा आणि आय म्हणजे मी स्वतः, बरोबर आहे ना? स्वतःसाठी म्हणतो ना, आय म्हणतो ना आपण. मग आता नो, KNOW, no म्हणजे माहिती असणे आणि नो म्हणजे नाही, नो म्हणजे नाही. सन, SUN, सन म्हणजे काय? सूर्य, बरोबर. आणि SON, सन म्हणजे काय? मुलगा, बरोबर आहे ना? कुणाचा मुलगा असेल तर त्याला काय म्हणतो? तो त्यांचा मुलगा आहे, बरोबर आहे ना? मग सन. त्यानंतर वेस्ट, WAIST, waist म्हणजे काय? कंबर. आणि WASTE, waste म्हणजे काय? वाया जाणे, बरोबर आहे ना? वेस्ट गेलं म्हणतो ते, मग ते वेस्ट. THERE, there म्हणजे काय? तिथे. देअर म्हणजे काय? तिथे. आणि THEIR, there म्हणजे काय? त्यांचे. देअर म्हणजे काय? त्यांचे. MEET, meet म्हणजे काय? भेटणे. मीट म्हणजे काय? भेटणे. आणि MEAT, meet म्हणजे काय? मांस, बरोबर आहे ना? मग बघा होमोफोन्स म्हणजे काय, तर ज्यांचा फक्त आवाज सारखा आहे, त्यांचं स्पेलिंग आणि अर्थ वेगळा आहे, त्यांना होमोफोन्स म्हणायचे. आणि आपण जवळपास 5 ते 6 एक्झाम्पल आपण बघितलेले आहेत. आता तुमच्यासाठी होमवर्क काय आहे? जसे मी एक्झाम्पल दिले अशाच सारखे एक लिस्ट तुम्हाला सुद्धा बनवायची आहे. क्लिअर आहे? आजचा होमवर्क समजला? बघूया नेक्स्ट टाईप. चला तर मित्रांनो बघूया आपला नेक्स्ट टाईप. नेक्स्ट टाईप काय आहे? Homographs. नेक्स्ट टाईप काय आहे? Homographs. आता होमोग्राफ्स म्हणजे काय रे? हा पण एक कंपाऊंड वर्ड आहे. होमो आणि ग्राफ्स दोन शब्द एकत्र आलेले आहे. मग होमो म्हणजे सारखा आणि ग्राफ्स म्हणजे काय? लिहिणे. ग्राफ्स म्हणजे काय? लिहिणे. ग्राफ काढता की नाही तुम्ही? ग्राफ ड्रॉ करता म्हणजे काहीतरी काढता, लिहिता, बरोबर आहे ना? मग ग्राफ्स म्हणजे काय? लिहिणे, बरोबर आहे ना? मग आता बघा यामध्ये काय होणार?
होमो सारखा, ग्राफ्स लिहिणे म्हणजे लिहिणं सुद्धा सारखं आहे, म्हणजे यामध्ये उच्चार पण सारखा आहे आणि स्पेलिंग पण सारखं आहे. मग वेगळं काय असणार? वेगळा फक्त त्याचा अर्थ आहे. वेगळं काय आहे? अर्थ. बघूया, स्पेलिंग काय असणार? सेम. डिफरंट काय आहे मग त्याचा मिनिंग. डिफरंट काय? मिनिंग. आणि प्रोनाऊन्सिएशन सुद्धा सेम असणार आहे. प्रोनाऊन्सिएशन मीन्स उच्चार सुद्धा सारखा असणार आहे. बघूया एक्झाम्पल. Right, right. आता राईट म्हणजे काय रे? करेक्ट, बरोबर. आणि राईट म्हणजे काय? उजवा, बरोबर आहे ना? Bat, bat. एक बॅट म्हणजे काय होतो? खेळण्याची बॅट, खेळता ना क्रिकेट. आणि एक बॅट म्हणजे काय होतो? वटवाघूळ. एका बॅटला काय म्हणतात? वटवाघूळ. Park, park. आता पार्क म्हणजे काय? बगीचा, बरोबर आहे ना? आपण बगीचात गेलो. आणि एक पार्क म्हणजे काय? तुम्ही गाडी इथे पार्क करू नका, बरोबर आहे ना? असं लिहिलेलं असतं, इथे गाडी पार्क करू नका, तो park. Clear? Then letter. Letter म्हणजे काय? पत्र. लेटर म्हणजे काय? पत्र. लिहिता की नाही पत्र एकमेकांना? कुठे मॅडम? आता मोबाईलचा जमाना आहे, बरोबर आहे. आणि लेटर, लेटर म्हणजे काय? अक्षर. लेटर म्हणजे काय? अक्षर. त्यानंतर बियर. बियर म्हणजे काय रे? भालू. बियर म्हणजे काय? भालू. आणि बियर, बियर म्हणजे एखादी गोष्ट सहन करणे, बरोबर आहे ना? समजलं? हो. आज आपण काय बघितलं? आज आपण बघितलं Homonyms. होमोनिम्सचे किती टाईप? दोन टाईप. एक Homophones, दुसरा Homographs. Homophones मध्ये काय होतं? स्पेलिंग सेम होतं का? नाही, फक्त म्हणायला ऐकायला सारखे होते, आवाज सारखा होता, स्पेलिंग वेगळं होतं, अर्थ पण वेगळा होता. आणि होमोग्राफ्स मध्ये काय, तर स्पेलिंग पण सेम आहे, म्हणायला पण सेम आहे, म्हणजे उच्चार पण सेम आहे. मग वेगळं काय आहे? तर वेगळा त्याचा मिनिंग आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सगळ्याच व्हिडिओला तुमचा खूप छान रिस्पॉन्स मिळतोय, असाच रिस्पॉन्स देत राहा आणि नवनवीन व्हिडिओ करण्यासाठी मला सुद्धा उत्साह येत आहे. कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करत चला. पुढचा व्हिडिओ लवकरच येणार आहे. तब तक के लिए बाय. आणि हो, लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि शेअर करायला विसरू नका. Bye, good night and best luck for your study.